जिल्हा परिषद हायस्कूल निलोड जिल्हा परिषद हायस्कूल निलोड येथील सामाजिक सेवेचे गुण असलेले शिक्षक श्री शेषराव नवरे आणि ज्येष्ठ शिक्षिका डॉक्टर यमुना निकले यांच्या आर्थिक परिश्रमाने पहिल्यांदा शाळेसाठी एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू झाला आहे. दूर वस्ती गावातून शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या येण्या जाण्यासाठी सोय केली तर पटसंख्या वाढेल, टिकवून ठेवता येईल. यासाठी विना V N I T Nagpur येथे रीतसर चौकशी करून शाळेकडून मागणी अर्ज करून सतत पाठपुरावा केला. त्याच्याच प्रयत्नांना यश आले. व्ही एन आय टीकडून आठ आणि इतर दात्याकडून तीन अशा अकरा सायकली सत्र दोन हजार चोवीस पंचवीससाठी शाळेला प्राप्त झाल्या. त्यापैकी आज पहिला विद्यार्थी राजगुरुनगर येथे राहणारा सुजल गुडधे याला मुख्याध्यापक माननीय आशा माहुरे यांच्या हस्ते सायकल देण्यात आली. श्रीमती भाग्यश्री कापकरे, श्रीमती दीप्ती सकल्ले, श्रीमती सुरेखा कारंडे या शिक्षिका या प्रसंगी उपस्थित होत्या. श्री शेषराव नावरे सर तसेच डॉक्टर निखिल मॅडम यांच्या निरपेक्ष प्रयत्नातून साकार झाले. याबद्दल त्यांचे सर्वांकडून अभिनंदन. CT INDIA Marathi news व सिटी फाउंडेशनकडूनही अभिनंदन. यावा घेतला आहे आमचे नागपूर उपसंपादक श्री खेडेकर सर यांनी.